मराठा आरक्षण जर सुप्रीम कोर्टात टिकले नाही तर काय असेल याचे भविष्य? सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध कुठेच अपील करता येत नाही. अशातच सुप्रीम कोर्टात जर याला न्याय मिळाला नाही तर काही अजून मार्ग आहेत का, हा प्रश्न पडेल. पण घाबरण्याचे कारण नाही. अजून एक मार्ग आहे ज्याला क्यूरेटिव पिटीशन म्हणतात. क्यूरेटिव पिटीशन हे मराठा आरक्षणमध्ये संजीवनीचे काम करेल. ही पिटीशन नेमके काय आहे हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो CLEAR CUT मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर का सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. क्यूरेटिव पिटीशन ही एक न्यायिक याचिका आहे जी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाकडे किंवा उच्च न्यायालयाकडे दाखल केली जाऊ शकते. ही याचिका पुनर्विचार याचिकेचा एक प्रकार आहे. पुनर्विचार याचिका फेटाळल्यानंतर किंवा संपल्यानंतर न्यायालयातील अन्यायाच्या भरपाईपासून संरक्षणासाठी उपलब्ध असलेली क्युरेटिव्ह याचिका ही शेवटची संधी आहे. क्युरेटिव्ह याचिका दाखल करण्याच्या काही परिस्थिती आहेत. जर पुनर्विचार याचिकेत त्रुटी असेल आणि ती त्रुटी दूर केल्यास निकाल बदलू शकेल. जर पुनर्विचार याचिकेत नवीन पुरावे किंवा माहिती समोर आली असेल आणि ती माहिती निकाल बदलण्यास कारणीभूत ठरू शकेल. जर पुनर्विचार याचिकेत न्यायालयाने विचारात घेतलेली बाब महत्त्वाची असेल आणि ती बाब न्यायव्यवस्थेसाठी प्रेसिडेंट निर्माण करेल. क्युरेटिव्ह याचिका दाखल करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. याचिका दाखल करण्याची अंतिम मुदत ही पुनर्विचार याचिका फेटाळल्यानंतर किंवा संपल्यानंतर 30 दिवस असते. याचिका दाखल करताना स्पष्ट आणि संक्षिप्त भाषेत आपली बाजू मांडणे आवश्यक आहे. याचिका दाखल करताना नवीन पुरावे किंवा माहिती असल्यास ती याचिकेत जोडणे आवश्यक आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने रूपा अशोक हुर्रा विरुद्ध अशोक हुर्रा आणि ANR या प्रकरणात क्युरेटिव्ह याचिका ही संकल्पना विकसित केली. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असे मत व्यक्त केले की जर पुनर्विचार याचिकेत त्रुटी असेल आणि ती त्रुटी दूर केल्यास निकाल बदलू शकेल तर न्यायालयाने क्युरेटिव्ह याचिका स्वीकारून निकाल सुधारण्याचा प्रयत्न करावा. क्युरेटिव्ह याचिका ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. या संकल्पनेमुळे न्यायालयातील अन्यायाच्या भरपाईसाठी पीडितांना एक शेवटची संधी मिळते. सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली आहे. येत्या 24 जानेवारीला या संदर्भात निकाल देण्यात येईल असा दावा मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी केला आहे. काय म्हटले याचिकाकर्ते विनोद पाटील?
माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांनी मराठा आरक्षण संदर्भात क्यूरेटिव पिटीशन स्वीकारलेली आहे. येत्या 24 जानेवारीला या संदर्भात निकाल देण्यात येईल असे आज न्यायालयाने स्पष्ट केले. 12:23 याबाबत माननीय न्यायमूर्तींनी सही करून त्या संदर्भात आदेश दिलेला आहे. मला विश्वास आहे मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकणार आहे, असाही दावा विनोद पाटील यांनी केला. मराठा आरक्षणाचा प्रश्न गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे. 2018मध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला 16% आरक्षण दिले होते. मात्र या आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयाने 2021मध्ये स्थगिती दिली होती. न्यायालयाने म्हटले होते की इंदिरा साहनी प्रकरणात दिलेल्या 50% आरक्षणाच्या मर्यादेचे उल्लंघन झालेले आहे. या निर्णयानंतर मराठा समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला. मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने आंदोलन केले. या आंदोलनामुळे राज्यात काही ठिकाणी हिंसाचारही झाला. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात क्यूरेटिव पिटीशन दाखल केली आहे. या याचिकेवर 24 जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालय मराठा आरक्षणाचा निर्णय पुन्हा एकदा पाहणार आहे. जरांगे पाटील यांचे पुढील पाऊल काय असू शकते हे आता आपण बघूया. सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीनंतर मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. जरांगे पाटील यांनी सांगितले आहे की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल पाहून ते पुढील पाऊल उचलतील. जर सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला मान्यता दिली तर जरांगे पाटील आंदोलन मागे घेतील. मात्र जर न्यायालयाने आरक्षणाला स्थगिती दिली तर जरांगे पाटील आंदोलनाचा मार्ग सुरू ठेवतील असा अंदाज वर्तवला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मराठा समाजासाठी महत्त्वाचा आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाच्या भविष्याचा मार्ग ठरेल. जर सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला मान्यता दिली तर मराठा समाजाला मोठा दिलासा मिळेल. मात्र जर न्यायालयाने आरक्षणाला स्थगिती दिली तर मराठा समाजात पुन्हा एकदा असंतोष निर्माण होऊ शकतो. मराठा आरक्षण मिळण्यासाठी क्यूरेटिव पिटीशन हा एक शेवटचा पर्याय आहे. क्यूरेटिव पिटीशन ही कशा प्रकारे रंग दाखवेल हे वेळ सांगेल, पण आताची ही वेळ सांगतेय की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.